दगड काढायला लागेल ते. हा, तिथं
देव दगडी द्या.
आहे ना.
तोडला.
हो, आणि ही प्रियंका बघा इकडे कोईन लावते. आई तिकडे गेले लावायला कोईनी. म्हणजे आपले एक इथे एक बॉटल आहे. खाली तोंड कर बस, तिथं पायाजवळच लाव. आहेत मासं? आलेत की नाही आलेत बघूया. आलेत, हिच्यात बऱ्यापैकी आहेत मासे. तिकडे मस्त भाकरी तयार होते. आई मस्त पैकी भाकरी बनवते.
हातावर टाकली.
चला फायनली मित्रांनो इकडे मुरे मासे पण आपले तयार होत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बरेच दिवसांनी चाललोय आपण कोयनी लावायला, मुरे मासे पकडायला. प्रियंका आहे माझ्यासोबत, आई आहे. बघूया आपल्याला मुरे मासे किती भेटतात.
भाकरी बाजू.
भाकरीसोबत आहे ना एकदम भारी लागतात. तर आपण चाललोय संध्याकाळच्या टायमात 4:30 वाजता. आणि थंडी पडली ना बापरे, भरपूर थंडी. आणि ह्याच्यामधून पाण्यात हात घालायचं म्हणजे डेंजर काम, भरपूर गार पाणी असेल. तर बघूया मुरे मासे किती भेटतात आपल्याला. असणार आहे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट, जाऊया पटापट आपण बॉटल. आणि इकडे बघा, इकडे डुकरं चरलेत भरपूर. आणि इकडे गाव आहे जवळच वरच्या साईडला, आणि इथे खाली डुकरं भरपूर येतात रात्रीच्या टायमात. आणि अजून आहे ना कमीत कमीत आपल्याला अजून महिनाभर मासे भेटतील. आणि जसं पाणी कमी होईल तसे ते मग बिलामध्ये वगैरे रेतीमध्ये वगैरे आतमध्ये शिरतात, जिथे पाण्याची जागा असते तिथे. आणि मेन मेन असे ढव साधतात, त्या ढवामध्ये बऱ्यापैकी भेटतात. तर ते ढव आपण उपसून वगैरे मासे पकडतो, खवले मासे, मुरे मासे, अजून बारीक बारीक कोळंबी पण असते. तर त्या व्हिडिओ येतीलच नंतर ढव उपसण्याच्या. गाभण आहे का काय?
हम्म.
तर बघा इकडे कनेरीची, कनेरी बोलतो आम्ही, कनेरी भरपूर आहेत बघा इकडे, पण अजून कच्ची आहेत, अजून पिकलेत नाही. पूर्ण झाड भरला या साईडला. हा बघा, पिकल्यावरती एकदम जबरदस्त लागतात. पिकापर्यंत राहतच नाही, कारण पाखरं भरपूर खातात, त्याच्यामुळं राहत नाही. इथं बऱ्यापैकी आहे ते बघा, कच्ची आहेत, कच्ची पण बऱ्यापैकी लागतात. बघा इकडं पिकलेला एक आपल्याला भेटलाय, हा बघा. तर असे काली होतात पिकल्यानंतर. तर बरीच झाडं आहेत ते बघा. चला नदीमध्ये आपण उतरलो बहुतेक. झाली आहे तो प्रियंका.
हो.
ते बघा इकडं भरपूर आहेत चनिया मनिया बोर.
तर आपण नदीमध्येच पोचलोय आणि आता पाणी बघा किती कमी झालंय, भरपूर म्हणजे भरपूर कमी झालंय. तर आपण अशा जागी कोयनी लावू. ते बघा तिकडे आणलेले आहेत बॉटल आणि खुबे आणलेत कालच आईने जाऊन. हे बघा इकडे खुबे आणलेत, काल आणले वाटतं जाऊन.
काल आणले.
काल जाऊन आहे ना खुबे आणलेत, म्हणजे कोयनींमधून चेचून टाकण्यासाठी.
बारक्या बाटल्या पण लावायच्या.
तर या बारक्या बॉटलमधून पण चांगले मासे येतात. हे बघा इकडे एक बॉटल आहे.
किती खाना आहे तो बघ आणली प्रियंका.
खुबे आहेत ते, खुबे बस झाले.
राजा तिकडे ये.
एवढे चेचून ना, थोडे थोडे चेचा पाहिजे ते. वरती घे इथं.
ठीक आहे.
ही पद्धत आहे मुरे मासे पकडण्याची, कोईन. आम्ही इकडे कोईन बोलतो. तुमच्याकडे जर असे पद्धत वापरत असाल तर नक्की सांगा.
ठीक आहे.
ह्या बॉटलला आम्ही कोईन बोलतो, तुम्ही काय बोलता ते. तर बघा इकडून कसं माहिती आहे, मासे जाण्यासाठी जागा बनवली हीच बॉटल अशी उलटी कापून आणि ह्याच्यामध्ये जाऊन ते लॉक होतात आतमध्ये. तर अशी पद्धत आहे मस्त. इकडे 4-5 बॉटल घेतल्यात आपण. चला पटापट लावत घेऊ. फक्त 1-2 वेळाच उचलायचं ना प्रियंका?
हो.
पटकन बघूया किती भेटतात, कारण आता मासे भेटतील भरपूर. हे बघ काय आहे, सुरुवात करूया. इथंच लाव कुठेतरी. वर दगड काढायला लागेल ते. हा, तिथं
देव दगडी द्या.
आहे ना. ओके. चल ये, चल येते.
पूर्ण.
हो. आणि ही प्रियंका बघा इकडे कोईन लावते. आई तिकडे गेले लावायला कोईनी. म्हणजे आपले एक इथे एक बॉटल आहे. खाली तोंड कर बस, तिथं पायाजवळच लाव. आहेत मासा झाली सोड. आलं बघ मासं. तर इथं पण मला वाटतं बऱ्यापैकी मासे आहेत. हे बघा आले आले भरपूर आता येत. बघा मासे यायची सुरुवात झाली मस्त, मुरे मासे. हा प्रियंका,
हो, भरपूर आले. संध्याकाळची वेळ आहे.
तिकडे आईने पण संध्याकाळच्या टायमातच चांगले भेटतात.
हम्म.
भेटले तर भरपूर भेटतील असं वाटतंय. तर आपण इथे लावू एक.
एवढी खेकडी होती.
इथं पण चांगले मासे यायला लागलेत. आई तिकडे शोधते खेकडे. तर आपण कोयनी लावून आहे ना, कोयनी लावल्यात. बघूया आपण कमीत कमीत 15 मिनिटांनी त्या कोयनी उचलू. मुरे मासे पहिल्या याला किती भेटतात बघूया. असे 2-3 वेळा उचलले तर बऱ्यापैकी भेटतील मासे. तर चला बघू डायरेक्ट 15 मिनिटांनी. बघा ह्याने इकडून आणलेत खेकडे शोधून. दाखव किती आहेत.
हे बघा.
3 2 आहेत इकडे काय आहेत? हो, 3 आहेत रे. दगडी उपटून ना, पण दगडी उपटून आहेत ना असे खेकडे भेटतात भरपूर.
हो.
ते बघा राबते राहू दे चल. हो चला कोयनी आहेत ना जे आपण लावल्यात ते उचलून बघू. आणि परत खाणं आहे ना भरपूर टाकू त्यांना खाण्यासाठी, तर ते मासे बऱ्यापैकी भेटतील. आता किती भेटलेत ते बघूया. झाकण वरती राहिलाय बघ, तर मुरे मासे कसं शिरतील. घे उचल. आहेत ते काय वरती 4-5 आहेत.
दोन तीन आहेत.
हे बघा,
हो, खाकरा केली.
हे बघा इथे एक कोईन आहे, ती मोठी कोईन तिथे लावू मग. आहेत का एक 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 एक.
एकच आहे. हम्म.
बघा इथे का आपण लावले ते उचलू कोईन. आलेत की नाही आलेत बघूया. आलेत, ह्याच्यात बऱ्यापैकी आहेत मासे. बघा ही पण उचलून बघू. पण ह्याच्यात मस्त आलेत.
कोणी घेऊन जाते, कोणी घेऊन जाते.
बघायला काहीतरी दिसला तिकडे मासा. कोयनी जवळच गेला आपल्या,
हो.
कोयनी जवळ गेला
आपण लावली तिथे.
मासा पकडायला.
येईल तिथे.
मला गोळ्या घालावं. अशा पालव्या पाहिजे वाटल्या. हो, आले.
हे बघ भरपूर आले, खेकडी पण आले त्यात. तर चला इथून निघालोय आणि आईने काहीतरी हा झाड दाखवलाय. कसलं झाड आहे?
ओवीचा.
ओवीचा झाड म्हणजे कशासाठी इथं वापरतात?
हा बघ ओवीचा. ते तोंड पहिला यायचा ना माणसांच्या तोंडा जाम यायचा.
हा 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 तसा त्यामध्ये
ताप आल्यावरती तोंड येतो ना त्यासाठी.
बोलतो दंत चाक काय आता.
चावत राहते काय?
हम्म.
मग पहिल्यांदा मला माहिती आहे. चला जायचा निघूया.
हम्म.
मस्त इकडे कोयनी वगैरे घेतलेत. चला.
कनेराची झाडा
कन्हेऱ्यांची झाडं बघ किती आहेत.
जाम कनेर आहेत. थंडी पण बघा किती लागायला लागली. जाम.
तर अशा संध्याकाळीच मुरे मासे जास्त लागतात. जो आपण टाइम आता घरी चाललोय त्या टायमातच मुरे मासे भरपूर लागतात संध्याकाळच्या टायमाला. तर बऱ्यापैकी भेटलेत, ते मस्तपैकी बनवूया. चला हा थोडेसे भेटले. तर फायनली मित्रांनो पोचलो आपण घरी आणि इकडे चालले सगळे मुरे मासे. आई भाकरी बनवते मस्त आणि प्रियंका बनवणार आहेत मुरे मासे ना प्रियंका?
हो.
तर मुरे मासे आणि भाकरी जबरदस्त आपण बनवून घेऊ पटापट. हे बघा आज आपल्याला मुरे मासे भेटलेले एवढे. एवढी थंडी लागते ना बापरे भरपूर. आई इकडे मस्त करते भाकरी. चूल इकडे चालू आहे मस्त. मासे पण चुलीवरच बनवशील काय?
हो, मासे पण चुलीवर.
तिकडे मस्त भाकरी तयार होते. आई मस्त पैकी भाकरी बनवते. ते एक तयार झाली मस्त.
हातावर टाकली बाई.
हातावरची भाकरी. इकडं मस्त आपली शेवटची भाकरी होते. इकडे आईने टाकली 4-5 भाकऱ्या मस्त नाही.
हो, अजून एक आहे.
आणि पहिले आम्ही लहान असायचो ना तेव्हा असेच चुलीजवळ बसायचो.
हो.
भाकरी कधी होते आणि कधी इकडे चहासोबत भाकरी खायचो. चहासोबत ना दूध आणि चहासोबत भाकरी खायचो.
चहा दूध.
म्हणजे आमची ढोरं पण भरपूर असायची तेव्हा. आणि आई तिकडून दूध काढून घेऊन आली ना की इकडे पटकन भाकरी रेडी असायची आणि भाकरी आणि दुधासोबत एक नंबर लागायची ना. मस्त नाचण्याची भाकरी किंवा अशी तांदळाची भाकरी मस्त वाटायचं.
नाचण्याची भाकरी.
पापड तयार केले. पापड आहेत ना का फेणी आहेत?
पापड, तांदळाचे पापड.
पापड आहेत, तांदळाचे पापड मागच्या टायमाला बनवलेले. तर तेल वगैरे नाही टाकला आणि त्याच्यावरती तेल.
मिरची लसूण सगळा टाकला.
चला फायनली मित्रांनो इकडे मुरे मासे पण आपले तयार होत आहेत.
त्याला पण तुझ्याच आहे.
तर मस्त इकडे मुरे मासे तयार झालेत. भाकरी आणि मुरे मासे मस्तपैकी खाऊन घेऊ लवकर, कारण मी लवकर घरी असल्यावरती लवकर जेवतो 8 वाजता. तर या मित्रांनो मस्तपैकी जेवायला बसूया, भरपूर भूक लागले. आपण इकडे भाकरी आणि मुरे मासे घेतलेत, तर खाऊन घेऊ.
हो.
चला तर मित्रांनो ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आज भंडाऱ्याची मासेमारी केली, टाईम नाही पुरला, पटापट आलो.
तर चला, फायनल इकडे मुरी मासे आपले रेडी आहेत, खाऊन घेऊ.